नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त वेरूळ लेणी परिसरात योग साधनेचा अनोखा अनुभव. वेरूळ तालुका खुलताबाद आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त आज वेरूळ लेणी परिसरात भव्य योग कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. प्राचीन वारसा लाभलेल्या लेणींच्या सान्निध्यात योगसाधना करत नागरिकांनी आरोग्य व शारीरिक तंदुरुस्तीसाठी सकारात्मक पाऊल टाकले. या कार्यक्रमास माननीय आमदार प्रशांत बंब साहेब प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. तहसीलदार स्वरूपजी कंकाळ, तालुकाध्यक्ष प्रकाश चव्हाण, शहराध्यक्ष परसराम बारगळ, पंचायत समिती सभापती दिनेश अंभोरे, आशिष कुलकर्णी, एडव्होकेट राठोड साहेब, सुखदेवजी ठेंगडे, काकासाहेब नागे, सागर मातकर आदी मान्यवरांची विशेष उपस्थिती लाभली. प्रातःकाल सूर्यप्रकाशाच्या साक्षीने सुरू झालेल्या या कार्यक्रमात विविध योगासने, प्राणायाम व ध्यानाचे सत्र घेण्यात आले. उपस्थित मान्यवरांनी योगाचे महत्त्व सांगत नागरिकांना दररोजच्या जीवनात योगाचा अवलंब करण्याचे आवाहन केले. योगासारख्या शाश्वत साधनेद्वारे तणावमुक्त जीवन व सशक्त शरीर साकारता येते, असा विश्वास यावेळी सर्वांनी व्यक्त केला. बदलती जीवनशैली आणि धावपळीच्या जीवनामध्ये माणूस ताणतणावात दिसतो, परंतु योग साधना व प्राणायाम दैनंदिन आपल्या रोजच्या जीवनात आपण अंगीकार केला तर निश्चितच आपण निरोगी जीवनाची वाटचाल करू शकतो. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी स्थानिक प्रशासन, स्वयंसेवी संस्था व ग्रामस्थांनी विशेष परिश्रम घेतले. गंगापूर तालुका प्रतिनिधी योगेश जाधवची रिपोर्ट.